महाराष्ट्रात आल्यावर म्हणायचं तो उत्तर भारतीय, हा मी मराठी माणूस. महाराष्ट्राच्या आत गेलं की म्हणायचं हा कुणबी, तो तेली, हा मराठा, तो ब्राह्मण, याच्यावर वाद करायचे. मग बॉर्डरवर गेलं तर म्हणायचं आहे की ते कन्नड आहेत, आम्ही मराठी माणूस. म्हणजे वाद किती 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 लावणार, म्हणजे त्याला काही अर्थच नाही आहे. आता आपण बघतोय की इव्हन बीडला तो मराठ्यांनी म्हणजे वंजाऱ्यांनी एक मराठा मारला तेव्हा वाटतं लोकांच्या डोक्यात भुसा भरलाय या लोकांनी. मराठ्यांनी नाही मारला, म्हणजे वंजारीनी मराठा नाही मारला, एका विकृत मनोवृत्तीच्या माणसाने, एका गुन्हेगाराने एका चांगल्या घरातल्या चांगल्या सरपंचाला मारलाय. हे लोकांना नाही कळत. तिथे प्रत्येक ठिकाणी जातीवाद जो आहे तो महाराष्ट्रात इतका मोठा केला आहे की आता फक्त तेच आहे डोक्यात. म्हणजे आपण त्यांच्याविरुद्ध एक शब्द जरी लिहिला तर अख्खाच्या अख्खा समाज तुमच्यावर तुटून पडतोय. तर मला असं कुठेतरी वाटतं की आपल्याला चित्र बदलायला ना सगळ्यांनी फोकस्ड अटेम्प्ट करायला हवेत.
या प्रकरणात तुम्हाला अनुभव आला असा?
<clears throat> कालच काय झालं की मी एका चॅनलशी बोलता बोलता असं म्हणाले की गोपीनाथरावांच्या वेळेपासनं हे त्यांनी बऱ्याचशा वंजारी समाजाच्या लोकांना आधी पोलिसात भरती केली आणि आताच्या घटकेला धनंजय मुंडेंनी सगळ्या त्या लोकांना परळीत आणून, म्हणजे मी त्या अख्खी लिस्ट बघितली की तहसीलदार मुंडे, पोलीस अधीक्षक सनप आणि सगळेच्या सगळे जे टॉप अधिकारी होते ते सगळे वंजारी समाजाचे आहेत. तर हे योग्य आहे का? कारण आपण जेव्हा सगळ्यांना म्हणतो की बाबा अगदी समावेशक असं असायला हवं, तर तिथे फक्त आणि फक्त वंजारी भरले हे जेव्हा मी तिथे जाऊन बघितलं तर म्हणून मी त्या कळकळीने म्हटलं. पण कराडनी काय केलं, त्यांच्या समर्थकांनी ते सगळं लावून तो माझा एक एक्स्ट्रॅक्ट काढून सगळ्या समाजाच्या लोकांना पाठवलं असेल. कारण त्यांच्या इतके मला 300, 400, 500 फोन काल आले, एक एक मिनिटाला माझा फोन वाजत होता की तुम्ही आमच्या समाजाविरुद्ध असं का म्हणालात. मी म्हटलं मी कुणाच्या समाजाविरुद्ध बोलले? मी तुम्हाला एवढं सांगते की हे जे होतंय हे चुकीचं होतंय. समाजाचा वापर ह्या कारणांसाठी करू नये, दहशतीसाठी करू नये, कारण पोलीस अधिकारी तिथे काम करत नाही आहेत. धनंजय मुंडे तिथे दबाव आणतायत आणि इतकं जे काम करतायत वाईट पद्धतीचं ते थांबवायला समाजाने खरं मदत करायला हवी की नाही तुम्ही म्हणताय ते योग्य बोलताय, असं नाही झालं पाहिजे. सगळ्या समाजाची माणसं तिथे असली पाहिजे. पण भडकावून द्यायचं आणि लोक पण न विचार करता वाटेल ते म्हणत राहतात.
नाही, पण हीच गोष्ट मला त्याच्याबद्दल एक विचारायचं आहे की I agree, जे जे ट्विट केलं त्याच्यामध्ये असं म्हणण्याचा उद्देश असा होता की ज्या समाजाचं राजकारण मुंडे करतात त्याच समाजाचे लोक तिकडच्या महत्त्वाच्या जागांवरती आणून बसवलेले होते, हा त्यातला उद्देश होता.
काय रिस्पॉन्स काय लोकांचा फोन आल्यानंतरचा?
पण मग ही गोष्ट महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बघायला मिळते ना की मराठा समाजाचे लोक सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणी बसलेत, जे उच्च जातीतले लोक आहेत ते IAS ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. सो त्याच्यामुळेच त्यांचं तिकडचं राजकारण चालत असेल असं जरुरी थोडी आहे.
नाही नाही, एक्झॅक्टली.
तिकडे जर वेगळ्या समाजाचा माणूस असता तरी सुद्धा त्याने तेच केलं असतं ना.
नाही नाही, मला तेच म्हणायचं आहे की समजा वेगवेगळ्या समाजाचे असले आणि तरी जर माणसाने तसं राजकारण केलं तर गोष्ट वेगळी आहे, पण इथे दोन्ही गोष्टी आहेत. इथे त्यांना नक्कीच पैसे पण वाटले जात असतील, प्लस समाजाची आहेत, त्यामुळे इतर लोकांवर त्यांना न्याय मिळतच नाही. जेव्हा साहिल मी तिथे जाऊन बघितलं, तिथे जेव्हा लोक सांगतात इतकी प्रचंड दहशत आहे. एक बाई तर आमच्याशी बोलता बोलता ढसाढसा रडायला लागली आणि तिने आम्हाला काही फोटोज पाठवले आणि एक माणूस कोयत्यासकट त्याचा एक फोटो होता तो तिने पाठवला की हा माणूस आई वडिलांसमोर कोयता घेऊन येतो, मुलीला उचलून देतो आणि आणून फेकून देतो. हे जेव्हा आणि ती ज्या पद्धतीने सांगत होती अक्षरशः असं वाटलं काय माणसं आहे ती. आणि तिथे एक नाही असे साहिल अनेक अनेक परळीमध्ये, आणि असे जेव्हा अनेक उदाहरणं आपण ऐकतो ना, डोकं सुन्न होतं.
हे परळीमध्ये.